सबस्क्राईब करा आपला महाराष्ट्र चॅनलला व बेल आयकॉनला दाबा व आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवा. एकीकडे आहे दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, ज्यांनी दिल्ली येथे सरकारी शाळांचा कायापालट केला आहे. आज दिल्ली येथील सरकारी शाळा प्रायव्हेट शाळांपेक्षाही चांगल्या आहेत. आज देशाचे सर्वात उत्कृष्ट शिक्षण मंत्री म्हणून मनीष सिसोदिया यांचं नाव घेतलं जात आहे व महाराष्ट्रात आहे शिक्षण मंत्री vinod tawde. यांना अमरावती येथे एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला, गरीब कुटुंबातील एखादा विद्यार्थी जर उच्च शिक्षण घेऊ इच्छित असेल तर सरकारची काही योजना वगैरे आहे का? त्याला उत्तर देताना तावडे यांनी झेपत नसेल तर शिकू नकोस असे सांगितले आहे. खरे तर हा दिवस राज्याच्या शैक्षणिक क्षेत्राच्या परंपरेतला काळा दिवस आहे. शिक्षण मंत्री vinod तावडेंचे वक्तव्य राज्याच्या शिक्षण मंत्र्याला शोभणारे नाही. त्यांचे हे वक्तव्य ऐकल्यावर ते तावडे आहेत की बेवडे आहेत असा प्रश्न पडल्यावाचून राहिला नाही. प्रश्न विचारणाऱ्या विद्यार्थ्यास झेपत नसेल तर शिकू नकोस असे सांगणाऱ्या तावड्यांच्या डोक्यात सत्तेची गुर्मी आहे. सत्ता त्यांच्या मस्तकात घुसली आहे. झेपत नसेल तर शिकू नकोस असे सांगणारे हे कोण टिकोजीराव? शिक्षण मंत्री या लायकीचा असेल तर राज्याची भावी पिढी काय घडणार? हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. खरे तर तावडेंचे वक्तव्य संतापजनक आहे. ते महाराष्ट्राच्या महान आणि उज्ज्वल शैक्षणिक परंपरेला थप्पड मारणारे आहे. ज्या महाराष्ट्रात गोरगरिबांची पोरं शिकावीत म्हणून खांद्यावरून नेऊन शिकवणाऱ्या कर्मवीर अण्णांनी, तसेच दगड व शेण झेलत स्त्रियांना शिकवणाऱ्या शिक्षणाची द्वारे खुली करणाऱ्या सावित्रीमाईंनी शैक्षणिक क्षेत्रात वेगळा मापदंड निर्माण केला. एक आदर्शवत वसा आणि वारसा निर्माण केला. छत्रपती शाहूराजांनी खास बोर्डिंग काढून गोरगरिबांची पोरं शिकवली. त्यांच्या दारात शिक्षणाची गंगा नेली. ही महाराष्ट्राची शैक्षणिक परंपरा आहे. अशा महान परंपरेचा तावडेंनी अपमान केला आहे. खरं तर यासाठी तावडेंना जोड्याने हाणले पाहिजे. पण महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, तो तावडेंना जोड्याने मारणार नाही. तावडेंसारखा नालायकपणा महाराष्ट्र करणार नाही. तावडेंनी महाराष्ट्राच्या उज्ज्वल परंपरेला थप्पड मारण्याची खूप मोठी चूक केली आहे. सत्ता कायमस्वरूपी नसते. तावडेंना जर इतकीच खुमखुमी आहे तर त्यांनी निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने पूर्ण करावीत. अजित पवार, सुनील तटकरे यांना सत्ता आल्यावर ते अटक करणार होते. तावडेंच्याच भाषेमध्ये बोलायचे तर तावडेंनी अजित पवार, सुनील तटकरे यांचे काहीही वाकडे केले नाही. विरोधकांचे वाकडे करू न शकलेले तावडे सत्तेचा माज जनसामान्यांच्या समोर का दाखवतात?
सामान्य माणूस बोलत नाही, थेट विरोध करत नाही, पण पक्का कार्यक्रम करतो. सत्ताधाऱ्यांना सत्तेचा कितीही माज आला, कैफ चढला तर तो उतरवतो. आजवर त्याने भल्या भल्यांची मस्ती, माज आणि कैफ उतरवलाय. लोक तावडेंचाही माज उतरवतील, बुडावर लाथ घालून सत्तेतून हाकालतील. सामान्य माणूस कमजोर असतो, पण वेळ आली की व्याजासकट वसूल करतो, याचे भान तावडेंनी ठेवावे. शिक्षण मंत्री म्हणून अतिशय सुमार कामगिरी केलेल्या तावडेंनी शिक्षण क्षेत्राची वाट लावली आहे. एखाद्या गाढवाने उकिरड्यात धिंगाणा घालावा तसा धिंगाणा त्यांनी शिक्षण क्षेत्रात घातला आहे. तिथे कोणताही चांगला ठसा उमटवू शकले नाहीत. सगळा गोंधळ घालून ठेवला आहे. चांगल्या कामासाठी त्यांचा कार्यकाल गाजण्यापेक्षा विवादांनीच जास्त गाजला आहे. महाशयांनी तब्बल 80,000 शाळा बंद करण्याचा घाट घातला होता. शिक्षणाचे कंपनीकरण करण्याचा निर्णय घेतला होता. अमरावतीत विद्यार्थ्यांची जी भाषा वापरली ती कंपनीच्या दलालाला शोभणारीच आहे. झेपत नसेल तर शिकू नकोस असे कंपन्यांचे दलालच बोलू शकतात. शिक्षण मंत्री असे बोलू शकत नाही. जो शिक्षणाचा बाजार मांडायला निघालाय त्याच्याकडून काय अपेक्षा ठेवायच्या? तो असेच बोलणार. तावडे असतील भांडवलदारांचे दलाल, पण हे राज्य त्यांच्या बापाची मालमत्ता नाही. गेल्या 4 वर्षात राज्यात शिक्षण भरती केली गेली नाही. अनेक शाळांना शिक्षकांची गरज असताना भरती केली जात नाहीये. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांच्या परीक्षा घेतल्या, पण अजूनही भरती केली जात नाही. परीक्षा देणाऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ आली आहे. शाळेत कमी शिक्षक असल्याने त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर होणार आहे, त्यांचे शैक्षणिक नुकसान करणार आहे. पवित्र पोर्टलचा उपद्व्याप अपवित्र होताना दिसत आहे. तसेच शिक्षकांच्या बदल्या करण्याचा तुघलकी निर्णय घेऊन सगळे शिक्षण क्षेत्र विस्कळीत करून टाकले. मागची 4 वर्षे हे महाशय निव्वळ फतवेच काढताना दिसले. सत्ता व प्रशासनातले दोन लाल रोज फतवे काढण्याचे काम करत होते. एक तावडेंचा लाल आणि दुसरे नंदलाल. दोघांनी मिळून फतव्यांची रद्दीच वाढवली. सकाळी एक फतवा तर संध्याकाळी दुसरा फतवा काढला जात होता. सकाळच्या फतव्याविरोधात संध्याकाळचा फतवा असे चालू होते. बदलीच्या भानगडीत अनेक शिक्षकांची अवस्था बिकट झाली. काही शिक्षक या झंझटीत हृदयविकाराच्या झटक्यांनी गेले. अनेकांची बदली होऊनही त्यांना सोडले गेले नाही. त्याचा फटका शिक्षकांची कुटुंब उद्ध्वस्त होण्यापर्यंत बसला. शाळा विस्कळीत झाल्याच, पण शिक्षकांचे कुटुंबही विस्कळीत झाले. फतवेवाला मंत्री अशी तावडेंची प्रतिमा झाली आहे.
शिक्षणाच्या क्षेत्राला ना दिशा आहे ना धोरण, अशी तऱ्हा त्यांनी केली आहे. विनोदरावांनी शिक्षणाचा बट्ट्याबोळ करून ठेवला आहे. हल्ली शिक्षणाचा विनोद झालाय असा नवीन वाक्यप्रचार तयार झालाय. तावडेंची ही कर्तबगारी आहे. लोकांनी काँग्रेसवाले नालायक होते म्हणून एक संधी यांना दिली. याचा अर्थ लोकांनी त्यांना राज्य लिहून दिलेले नाही. माणूस शक्तिशाली नसतो, काळ शक्तिशाली असतो आणि काळ कधीच स्थिर नसतो, याचे भान तावडेंनी ठेवावे. तावडेंनी तोंडाला लगाम घालून सत्तेची गुर्मी आवरावी. आपण विश्वस्त म्हणून सत्तेत आलो आहोत याची सतत आठवण ठेवावी. लोकांच्या जीवावर सत्तेत येऊन त्यांच्यावरच दादागिरी करू नये. त्यांचे तावडे काही वाकडे करू शकत नाही. त्यांना जर वाकडे करायची हौस असेलच तर भ्रष्टाचारांची करावीत. मग बघू तावड्यांच्या बुडात सत्तेचा दम किती भरलाय.